नमस्कार श्रोते हो, Dev Desh Ani Dharma या चॅनलवर आज आपण बोलतोय जीवनाविषयी. आता जीवनाविषयी मोठमोठ्या लोकांनी उत्कृष्ट भाष्य करून ठेवलेत. मंगेश पाडगावकर म्हणतात, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. कसे? तसेच उत्कृष्ट जीवन मिळाले तर ना माणूस प्रेम करेल. काही जणांचा जीवन प्रवास फारच खडतर असतो. त्यात मग मोह, आसक्ती, लालसा, क्रोध, आजूबाजूने होणारे अपमान, हल्ले माणसाला पशु बनवतात. शांत माणूसही रागीट होतो. जीवन म्हटले की संघर्ष आलाच. श्रीराम, श्रीकृष्ण या देवांनाही मानवजन्माचा संघर्ष सुटला नाही. मग आपण काय करायचे? यात आपण कसे शांत राहू शकतो आणि आपला त्रास कसा कमी करू शकतो? आहे यावर उपाय आहे. श्रीकृष्णानेच गीतेतून सांगितलं आहे, धर्मानुसार आचरण आणि परमेश्वरावर अतूट श्रद्धा भक्ती असेल तर साधारण सर्व सोपे होऊ जात. आपण सदैव कल्पवृक्षाखाली बसलेले आहोत. आपल्या प्रत्येक विचाराला परमेश्वर तथास्तु म्हणत आहे. असा विचार केल्यास आपल्याला सदैव पॉझिटिव्ह विचार करणे भाग पडते आणि हेच आपल्यासाठी आणि विश्वकल्याणासाठी महत्त्वाचे आहे. इतरांनी आपला अपमान केला तरी त्याने आपण डिस्टर्ब होता कामा नये, अशी आपली इनर स्ट्रेंथ तयार व्हायला हवी. क्रोध बाजूला सरून शांतता आणणे, त्यासाठी प्रयत्न करणे, पहाटे उठून मेडिटेशन करणे, ईश्वराकडून शांतता, शक्ती आणि आनंद मागून घेणे, जो त्याच्याकडे मुबलक आहे. ईश्वर आपला पिता आहे आणि आपण त्याची लेकरे आहोत. त्यामुळे वडिलांकडून आपल्याला हे गुण मालकी हक्काने मिळालेले आहेत आणि अजून मिळणार. रागाचा अक्वायर संस्कार आपल्याकडे बरेच वर्ष आहे. त्यामुळे एखाद्याला रागावताना आपल्याला फारसा विचार करावा लागत नाही. आपण सहज रागावू किंवा भांडू शकतो. पण आता आपल्याला शांतता आणायची आहे. शांतपणे दुसऱ्याला कन्व्हिन्स करण्यासाठी तुम्हाला प्रिपरेशन करावे लागेल. विचार करून काय बोलावे ते ठरवावे लागेल. त्यावर 3-4 प्रकार शोधून कोणता लागू पडतो ते पाहावे लागेल. सुरुवातीला संस्कार चेंज करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागेल. नंतर हळूहळू सवयीचे होईल. आपला मीपणा बाजूला करून समोरच्याला मनापासून माफ करायचे, त्याच्याबद्दल मनात अडी ठेवायची नाही. आपल्या मनातील रागाच्या वेव्स त्याच्यापर्यंत पोहोचतात म्हणून आपले मन स्वच्छ ठेवायचे. मग चांगल्या भावना त्याच्यापर्यंत पोहोचतील. हळूहळू त्याचे मनही शांत होईल, वैरभावना हळूहळू संपुष्टात येईल आणि मग बोरकरांप्रमाणे आपल्यालाही कदाचित वाटेल, स्वर्ग नको सुर लोक नको, मज लोभस हा इहलोक हवा, तृप्ती नको मज मुक्ती नको, पण येथील हर्षनी शोक हवा.